एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 33 वर्षीय विवाहित महिला होती. लग्न झालेलं होतं. त्या महिलेला एक 6 वर्षाची मुलगीसुद्धा होती. घरामध्ये सासू सासरे आणि नवरासुद्धा होता आणि अशा पद्धतीनं ती त्या घरामध्ये कुटुंबासह राहत होती. पण मात्र तिचा जो नवरा आहे तो कामधंद्यासाठी इतर गावामध्ये जात होता आणि काही दिवस तिकडंच राहत होता. मग अशा पद्धतीनं नवरा बाहेरगावी राहत असल्यामुळं त्या महिलेला एकटेपणाची जाणीव त्या ठिकाणी होत होती आणि त्याच माध्यमातून त्या 33 वर्षीय महिलेची त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका 17 वर्षीय तरुणासोबत ओळख झाली होती. मग आता 33 वर्षीय महिलेची तिच्या अर्ध्या वयापेक्षा तरुणासोबत ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. कारण की प्रेमामध्ये वय पाहिलं जात नाही, दुसऱ्या कोणत्याही गोष्टी पाहिल्या जात नाहीत. म्हणून त्या महिलेला ते 17 वर्षाचं पोरगं मोठ्या प्रमाणात आवडलं. पण मात्र जेव्हा घरामध्ये सासू सासरे, नवरा नसायचा, घरामध्ये दुसरं कोणी नसायचं, तेव्हा ती 33 वर्षीय महिला ती 17 वर्षाच्या पोराला घरामध्ये बोलवायची आणि त्या पोरासोबतच सगळं काही मनमोकळेपणा करायची. आता हा प्रकार त्या ठिकाणी वारंवार घडत होता. पण मात्र एक दिवस अचानक जेव्हा त्या 33 वर्षीय महिलेची 16 वर्षाची पोरगी अचानक घरामध्ये आली आणि तिनं तिच्या आईला, त्या 33 वर्षीय महिलेची 6 वर्षाची पोरगी जेव्हा घरामध्ये अचानक आली आणि त्या पोरीनं तिच्या आईला आणि त्या 17 वर्षाच्या तरुणाला दोघं जणांना नको त्या अवस्थेमध्ये बघितलं, तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील हाथरस जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 33 वर्षीय महिला आहे, लग्न झालेलं आहे, पिंकी शर्मा असं त्या महिलेचं नाव आहे. तिला एक 6 वर्षाची मुलगी आहे आणि ती तिच्या सासू सासऱ्या आणि नवऱ्यासोबत याच हाथरस जिल्ह्यामधल्या एका ठिकाणी राहत होती. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र तारीख आली होती 3 सप्टेंबर 2025ची. 3 सप्टेंबर 2025ला त्या 33 वर्षीय महिलेची जी 6 वर्षाची मुलगी आहे ती सकाळी 10च्या सुमारास अचानक बेपत्ता झाली, गायब झाली. मग पोरगी नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे याची आजूबाजूला आणि परिसरामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली. कारण की ती लहान पोरगी सगळ्यांना बोलत होती, हसत होती, खेळत होती, म्हणून ती सगळ्यांनाच आवडत होती. म्हणून आजूबाजूच्या लोकांनी, परिसरातल्या लोकांनी त्या पोरीची शोधाशोध सुरू केली. तिला कोणी उचलून नेलं आहे का, किडनॅप केलं आहे का, तिचा तपास गावातल्या लोकांनी सगळीकडं सुरू केला. मग याच तपासामध्ये काही तास निघून गेले आणि दुपारी 1:30 ते 2च्या सुमारास ती जी 6 वर्षाची पोरगी होती तिचा मृतदेह जवळच्याच एका विहिरीमध्ये पोत्यामध्ये बांधलेल्या अवस्थेत आढळला आणि गळ्याला कपडासुद्धा बांधलेला होता. आता प्रत्यक्षदर्शी जेव्हा त्या 6 वर्षाच्या पोरीचा मृतदेह पाहिला तेव्हा कोणालाही समजत होतं की तिचा खून केलाय, तिचा गळा दाबून तिला ठार केलंय आणि या विहिरीमध्ये फेकलंय. तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी तपासचक्र फिरवले आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास लावायचं ठरवलं. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा चौकशीसाठी सगळ्यात पहिले त्या 6 वर्षाच्या पोरीच्या आईलाच ताब्यात घेतलं, तिची चौकशी केली, तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली आणि सांगितलं सासू सासरे नवरा घरी कोणी नव्हतं, काही नव्हतं. त्यांनासुद्धा विचारलं तेव्हा काहीही सबूत, काहीही क्ल्यू पोलिसांना मिळत नव्हता. पण मात्र जेव्हा पोलिसांनी त्या 33 वर्षीय महिलेचे म्हणजे त्या पिंकी शर्माचे कॉल डिटेल्स तपासले, CDR काढला, तेव्हा समजलं की ती एका 17 वर्षाच्या पोराच्या संपर्कात होती आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी हे दोघं जणसुद्धा एकमेकांच्या सोबत होते. म्हणून पोलिसांनी त्या महिलेला आता पोलिसांच्या पद्धतीने विचारायला सुरुवात केली. तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्या महिलेनं सांगितलं की तिचं गावातल्याच एका 17 वर्षाच्या तरुणासोबत मागच्या 3 महिन्यापासून अनैतिक संबंध होते. दोघं जण लपून लपून छपून छपून भेटत होते आणि जेव्हा जेव्हा घरी कोणी नसायचं तेव्हा तेव्हा दोघं जण सगळं काही मनमोकळेपणानं करत होते. पण मात्र 3 सप्टेंबर 2025ला जेव्हा ती 33 वर्षीय महिला त्या 17 वर्षाच्या पोरासोबत नको त्या अवस्थेमध्ये नको ते कृत्य करत होती तेव्हा तिच्या 6 वर्षाच्या पोरीनं दोघा जणांना सुद्धा त्या नको त्या अवस्थेमध्ये पाहिलं होतं आणि त्या 6 वर्षाच्या पोरीनं डायरेक्ट सांगितलं होतं की मी आता तुझं नाव पप्पाला सांगणार आहे की तू त्या पोराबरोबर अशा अशा पद्धतीनं करतीये. आता त्या पोरीनं तोंडावरच आईला अशा पद्धतीनं सांगितल्यामुळं त्या आईला त्या पोरीचा राग आला, त्या 17 वर्षाच्या पोराला सुद्धा त्या पोरीचा राग आला. त्यांना माहीत झालं की जर हिनं त्या महिलेच्या नवऱ्याला किंवा इतर लोकांना सांगितलं तर या दोघा जणांचं नाव खराब होईल, या दोघा जणांचं भिंग फुटेल, सगळ्यांना हा प्रकार माहीत होईल. म्हणून त्या दोघा जणांनी मिळून त्या 6 वर्षाच्या पोरीचा गळा आवळला, तिला ठार केलं. तर तो जो आरोपी आहे त्यानं त्या पोरीचा मृतदेह जवळच एका विहिरीमध्ये नेऊन फेकला आणि पोलिसांनी तपास करून त्या दोघा जणांना सुद्धा अटक केली आहे आणि पहिली कारवाई त्या महिलेवर केली आहे आणि त्या महिलेसह तिचा जो प्रियकर आहे तो सुद्धा सहभागी आहे, त्यानं सुद्धा गुन्हा लपवलेला आहे, तो सुद्धा यामध्ये गुन्हेगार आहे, म्हणून त्याच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे.
पण सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय? कोणी म्हणतंय सोशल मीडियाचा नाद लागला, कोणी म्हणतंय मोबाईलचा नाद लागला, कोणी म्हणतंय जीवनशैली बदलली म्हणून अशा पद्धतीच्या घटना घडतायत. पण मात्र या सगळ्या घटना कशामुळं घडतायत, का घडतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम या ठिकाणी करत असतो.